मुंबईत मे महिन्यात गेल्या एकशे सात वर्षातला रेकॉर्ड ब्रेक पाऊस. आतापर्यंत दोनशे पंच्याण्णव मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद. पहिल्याच पावसात मुंबईची दाणादाण. पहिल्याच पावसात मुंबई मेट्रो तीन म्हणजेच ॲक्वा लाईनचं पितळ उघड. वरळी भुयारी मेट्रो स्थानकात पाणी. मेट्रो प्रशासनाचं लंगडं स्पष्टीकरण. काम पूर्ण झालं नव्हतं तर उद्घाटन केलंच कशाला? पावसानं मुंबई मेट्रो तीनची पोलखोल केल्यानंतर aaditya thackeray सरकारला सवाल. शिंदे सरकारवरही हल्लाबोल. मुंबईत लोकलच्या चर्चगेट आणि मरीन लाईन स्थानकादरम्यान विद्युत वाहिनीवर झाड पडल्यानं शॉर्ट सर्किट. झाड हटवल्यानंतर वाहतूक सुरू. पावसाचा जोर वाढल्यानं जुहू चौपाटी पर्यटकांसाठी बंद. चौपाटीवर पोलिसांचं लाईफ गार्ड तैनात. पर्यटकांना चौपाटी परिसरात न येण्याच्या सूचना. बारामतीत पाच दिवसात तीनशे चौदा मिलीमीटर पाऊस. नीरा डावा कालवा फुटला. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. मदत नको, अतिक्रमण काढा, नागरिकांचा रोष. solapur च्या नीरा नरसिंगपूर भीमा आणि नीरा नदीच्या संगमावर पाण्याचा अकराळ विक्राळ रूप. मुसळधार पावसामुळे संगमनगर भागात बारा ते पंधरा घरात शिरलं पाणी. satara जिल्ह्यातही पावसाची तुफान बॅटिंग. कोयना नदीवरील बंधारे ओव्हरफ्लो, तर महाबळेश्वरमधील प्रसिद्ध लिंगमळाचा धबधब्यावर पर्यटकांची गर्दी. मुसळधार पावसामुळे ratnagiri च्या खेडमधील जगबुडी नदीला पूर. इशारा पातळी गाठल्यानं प्रशासन अलर्ट मोडवर. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. nashik जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान. अनेक ठिकाणी कांदा पिकाला फटका, तर सिन्नर बाजार समितीमधील कांद्याच्या गोण्याही भिजल्या. मुंबईतील मिठी नदी घोटाळा प्रकरणात नवी अपडेट. अभिनेता दिनो मोरियाची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी. दिनो मोरियाचा भाऊ सँटिनोचीही चौकशी.